नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी इथे घेतलेला आहे खलबत्ता, दगडी घेतलेला आहे. तर आता आपण वापरण्याआधी त्याला काय आपल्याला करायचं आहे ते आता आपण बघूयात. त्याला आधी स्वच्छ आपण त्याचे खर काढून घेऊयात. अगदीच थंड पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्णपणे त्याचे खर निघाली पाहिजे. पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं, जेणेकरून ते दगडाचे घाव घातलेले असतात, त्याच्यामुळे काय होतं त्याला अशी माती वगैरे राहिलेली असते, म्हणून आपण पूर्ण स्वच्छ करून घ्यायचे आपल्याला आणि पुसून घ्यायचे आपण वापरल्यानंतर. आता हा धुतला आहे ना, धुतल्यानंतर आपण काय करायचं, पुसून घ्यायचं आहे आपल्याला. ह्यातलं ह्याचे सगळे कण निघाले पाहिजेत. आता हा खलबत्ता मी कोरडा करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला याच्यात तांदूळ घालायचे भिजवलेले, जरा सुकवून घेतलेले आहेत. असं चांगलं कुटून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळे खर निघाले पाहिजे त्याची आपली. पूर्ण सगळीकडून असे करून घ्यायचं आपल्याला. जे खर असते ना ते निघून जाते, त्याच्यामुळं पूर्णकडं पूर्ण असं हे लावून घ्यायचे तांदूळ आपल्याला. अशा पद्धतीने पूर्ण दगडाला वगैरे पण हे करून घ्यायचे. स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आता खलबत्ता मी. आता याच्यात आपण बटाट्याची साल टाकूयात. आपण ज्याप्रमाणे तांदूळ असं खलून घेतले ना त्याप्रमाणेच आपल्याला बटाट्याची साल याच्यात ठेचून घ्यायची, जेणेकरून पूर्णपणे त्याची खर निघून जाईल. दोन स्टेपमध्ये आधी धुवून घ्यायचे, नंतर तांदळाची तांदूळ कोटून घ्यायचे छुळा चांगले. आणि आता हे बटाट्याची साल अशी आपण ठेचून घ्यायची सगळे चांगले. इथे मी तेल आणि हळद हे केलेलं आहे, तेलामध्ये हळद कालवून घेतलेली आहे. आता याला आपल्याला पूर्णपणे लावून घ्यायचे आपल्याला हळद आणि तेल. हे रात्रभरासाठी आपल्याला असंच ठेवून द्यायचं. आपण कुठलीही नवीन वस्तू असताना आणताना नाही का, लाक पोळपाट असेल, लाटणं असेल तर त्यालाही असंच करा करायला लागतं. त्याच्यामुळे काय होतं, त्याला चकाकी छान राहते आणि मस्त असं राहतो, दिसायला पण छान दिसतं आणि चकाकी असते त्याला राहते. आता ह्याला आपण रात्रभरासाठी असंच ठेवून द्यायचं. अशा पद्धतीने पूर्ण लावून घ्यायचं.
तर याला दुसऱ्या दिवशी असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मगच वापरात आणायचं. अगदी वरवंटा पाटा असेल तरी त्यालाही अशाच पद्धतीने करून घ्यायचं आहे आणि दगडी खलबत्ता वगैरे घेतला तरी अशाच पद्धतीने करायचं आहे. तर हा मला पडला दीडशे रुपयाला, अडीचशे रुपये सांगितले होते पण दीडशे रुपयाला मी घेतलेला आहे. तर तुमच्या भागात तुम्ही किती घेत म्हणजे याचे घेता नक्की मला कमेंट करून सांगा. तर पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.